एकीकडं माणसा माणसातलं प्रेम कमी होत चाललंय. छोट्या मोठ्या कारणावरून कुटुंबातील सदस्य सुद्धा एकमेकांचे वैरी बनताना दिसतायत. या पार्श्वभूमीवर मुक्या प्राण्यावर जीवापाड प्रेम करणारी काही कुटुंब अजूनही पाहायला मिळतात. यापैकीच एक म्हणजे राधानगरी तालुक्यातील कौलव गावचे सिद्धांत पाटील यांचं कुटुंब. पाटील यांच्या कुटुंबात चार महिन्यांचा खोंड आला आणि छोट्या बैलामुळं पाटील कुटुंबियांच्या आयुष्यात प्रेमाचा नवा बहर आला. छल्ला या नावानं हा बैल पाटील कुटुंबात रुळला आणि घरचा सदस्य असल्याप्रमाणे सिद्धांत पाटील आणि कुटुंबियांनी छल्लावर जीवापाड प्रेम केलं. छल्लाला तीन वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त त्याचा वाढदिवस घरच्यांसह मित्रमंडळींनी मोठ्या उत्साहात साजरा केला. इतकंच नव्हे तर त्याला सोन्याची बाली घातली आहे. दुसरीकडं छल्लानं बैलगाडी शर्यतीची अनेक मैदानं जिंकत प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. सिद्धांत पाटील यांचे कुटुंबीय आणि छल्ला यांच्यातलं अनोखं प्रेम आणि जिव्हाळा यावर बी न्यूजचं विशेष वृत्त. आपल्या कृषीप्रधान संस्कृतीशी निगडीत असलेला बळीराजाचा जीवाभावाचा सखा म्हणून वृषभ राजाला म्हणजेच बैलाला महत्त्व आहे. बैलाविषयी आदरभाव, प्रेम करणारी असंख्य मंडळी आपणास पाहावयास मिळतात. मात्र आपल्या कुटुंबातल्या सदस्यांप्रमाणे बैलाला जपणाऱ्या आणि त्याच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या राधानगरी तालुक्यातील कौलवच्या सिद्धांत पाटील यांचं उदाहरण जगावेगळं आहे. तीन वर्षांपूर्वी सिद्धांत यांनी चार महिन्यांचं खोंड सांभाळण्यासाठी घरी आणलं. गोंडस आणि पांढरा शुभ्र रंग असलेलं खोंड सिद्धांत आणि त्याच्या कुटुंबानं मायेनं आपलंसं केलं. कुटुंबातील सदस्यांप्रमाणे सर्वच जण त्याचा मायेनं सांभाळ करू लागले. त्याचं छल्ला असं नाव ठेवण्यात आलं. सिद्धांत यांनी छल्लाच्या खाण्यापिण्याचं काटेकोर वेळापत्रक ठरवून त्याला कणकीचे गोळे, भुसापेंड तसंच वाळलेली आणि ओली वैरण देण्याचं नियोजन केलं. परिणामी छल्ला अंगापिंडानं सुदृढ झाला. जसजसा मोठा होईल तसा तो गतीनं धावू लागला. त्यातून त्याला बैलगाडी शर्यतीमध्ये धावण्याच्या दृष्टीनं सिद्धांत यांनी शिक्षण दिलं. आता छल्ला तीन वर्षाचा झालाय. छल्लानं बैलगाडी शर्यतीची एका पाठोपाठ एक मैदानं जिंकायला सुरुवात केल्यानं शर्यत शौकीनांच्या गळ्यातला तो ताईत बनलाय. छल्लाची चाल आणि त्याचं पळणं पाहून शर्यत शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फिटतं.
छल्ला तीन वर्षांचा झाल्याचं औचित्य साधून त्याचा वाढदिवस सिद्धांत आणि कुटुंबासह मित्रमंडळींनी मोठ्या उत्साहात साजरा केला. तर सिद्धांत यांनी त्याला आवडीनं सोन्याची बाली घातली आहे. छल्ला हा आमच्या घरातीलच एक सदस्य असून घरातील सर्वच मंडळी त्याच्यावर मुलाप्रमाणे प्रेम करत असल्याची भावना सिद्धांत यांनी व्यक्त केली.
हा आमचा सहा महिन्याचा असल्यापासून ह्याला घरी आणलेला आहे आम्ही आणि आजचा हा त्याचा तिसरा वाढदिवस. तिसऱ्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्याला म्हणजे आवडीनं अं, त्याला आम्ही सोन्याची बाली घातलेली आहे आणि तो आता म्हणजे आमचा घरचा सदस्य, तसंच अं, म्हणजे जशी माणसं वावरतात त्या पद्धतीनं तो घरीही वावरतोय. सगळ्यांच्या म्हणजे चाहता झालेलाच आहे तो. घरातल्यांचा तर सोडूनच द्या, बाहेरल्यांचा सुद्धा तो चाहता झाला आहे. त्याचं कारण म्हणजे तो शर्यतीसाठी चांगल्या ठिकाणी पळालेला आहे आणि नंबरही त्याने काढलेला आहे, त्यामुळे सगळ्यांचा तो आवडता झालेला आहे.
सध्या माणूस माणसापासून दुरावत चालला असताना मुक्या प्राण्यावर घरच्या कुटुंबातील सदस्यांप्रमाणे माया आणि प्रेम करत पाटील कुटुंबानं अकृत्रिम जिव्हाळ्याचं अनोखं उदाहरण समाजासमोर ठेवलंय, यात शंका नाही. बी न्यूजसाठी कौलवहून बंटी पाटील.